नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या काउंटडाऊन त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघ या सदरामध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपणा सर्वांस विनंती आहे, आमचे नमस्ते फलटणचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. त्याचबरोबर व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट्स करा. तर व्हिडिओचा विषय आहे काउंटडाऊन माढा त्रेचाळीस दिवस माढा लोकसभा मतदारसंघ. यामध्ये आपण गेल्या चोवीस तासात ज्या घडामोडी घडल्या त्यावरती फोकस करतो. आजच्या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी या चोवीस तासामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण घडामोडी घडल्यात. यामध्ये महाविकास आघाडीमधून महादेव जानकर यांना माढ्याची जागा दिली होती, मात्र काल सायंकाळी त्यांनी अचानक महाविकास आघाडीला रामराम ठोकून पूर्वीची जी माहिती होती यामध्ये ते डेरे दाखल झालेले आहेत. यामुळे महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जी मोठी चुरस निर्माण होणार होती त्यामध्ये सध्या तरी ट्विस्ट निर्माण झालेला आहे, असा प्रकार घडलेला आहे. यानंतरच्या ज्या घडामोडी आहेत त्यामध्ये आता माढा लोकसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडीमधून जे इच्छुक आहेत अभयसिंह दादा जगताप यांनी आगामी दोन दिवसामध्ये दहिवडीमध्ये मेळावा ठेवलेला आहे. यामधून त्यांचं उमेदवारी जाहीर होणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. महाविकास आघाडीला आता नवीन उमेदवाराची शोध मोहीम करावी लागणार आहे. यानंतर बा महायुतीच्या माध्यमातून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर आता त्यांनी बैठका त्याचबरोबर कोपरा सभा यावरती भर द्यायला सुरुवात केली आहे. नुकतीच त्यांची करमाळा या ठिकाणी मोठी मीटिंग झालेली आहे. या ठिकाणी करमाळ्यातील भारतीय जनता पक्षाच्या नेत्या रश्मी बागल या ठिकाणी उपस्थित होत्या. त्या ठिकाणी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी रेल्वे व पाण्याचा प्रश्न सोडवण्यात आलेला आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली प्रगतशील देश बनत असल्याचं या ठिकाणी जाहीर म्हणजे वक्तव्य केलेलं आहे. असा उपक्रम त्या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्याचबरोबर महायुतीच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून पंढरपूर येथील युवा नेतृत्व अभिजित पाटील यांनीही जर संधी मिळाली तर लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाणार असल्याचं एक दोन दिवसापूर्वी वक्तव्य केलेलं आहे. तेही एक महत्वपूर्ण नेते आहेत, युवा नेतृत्व आहेत. त्याचबरोबर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची काल जाहीर अशी बैठक झाली आहे. लाखो लोकांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बैठक झाली आहे आणि त्या बैठकीकडे खरं तर संपूर्ण राज्याचं लक्ष लागून होतं. या बैठकीमधून मनोज जरांगे पाटील राजकीय अनुषंगाने काय निर्णय घेतात का याकडेही राजकीय विश्लेषकांचं लक्ष लागलं होतं. आणि यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी आता त्यांनी जे अगोदर सांगितलं होतं की गावागावामधून उमेदवारी अर्ज दाखल करा वर्गणी करून, त्याकडे जरा दुर्लक्ष केलेलं आहे, तो मुद्दा बाजूला ठेवलेला आहे आणि आता एक नवीन मुद्दा ठेवलेला आहे की प्रत्येक मतदारसंघामधून एक अपक्ष उमेदवार रिंगणात उतरा असं त्यांनी सांगितलं आहे. आता माढा लोकसभा मतदारसंघामधून मध्ये मोठ्या प्रमाणात मराठा समाज आहे, यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या विचाराचा कोण अपक्ष मराठा योद्धा या ठिकाणी उमेदवार दाखल करतोय याकडे लक्ष लागणार आहे. कारण याकडे मोठी चुरस होती, कारण यामध्ये मोही या गावातून तब्बल नऊ जणांनी इच्छा व्यक्त केली होती आपण उमेदवार अर्ज दाखल करायचा. माण तालुक्यातील मोही गाव आहे, त्याचबरोबर माण तालुक्यातील कुकुडवाड या गावातूनही चार जणांनी इच्छुक झाले होते. मात्र आता मनोज जरांगे पाटलांचा आदेश आला आहे की <clears throat> फक्त एकच उमेदवार अर्ज या ठिकाणी दाखल करायचा आहे आणि माढा लोकसभा मतदारसंघामधून आता कोण उमेदवारी अर्ज दाखल करतोय त्याकडेही लक्ष लागलं आहे. त्याचबरोबर जे युवा नेतृत्व धैर्यशील मोहिते पाटील यांनीही गाव दौरे संपर्क मोहीम चालू ठेवली आहे. काल त्यांची त्यांचे चुलत बंधू रणजितसिंह मोहिते पाटील यांची देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर बैठक झाली. या बैठकीचा तपशील मात्र समजला नाही. आता आगामी काळात धैर्यशील मोहिते पाटलांची काय भूमिका राहते याकडेही लक्ष राहणारच आहे, आपण त्याकडे पूर्णपणे लक्ष देऊन आहेच. त्याचबरोबर गेल्या पाच दिवसापूर्वी जो फलटण येथील श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी अनंत मंगल कार्यालयामध्ये मेळावा घेतला होता. यामध्ये महाराज साहेबांनी आपण चार आठ दिवसामध्ये आपला निर्णय सांगू ही भूमिका घेतली होती. आता त्याकडेही फलटणचं संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्ते असतील, मतदारांचे लक्ष लागले आहे. अशा या चोवीस तासामधील घडामोडी होत्या. आपण नवनवीन घडामोडीकडे लक्ष देऊन आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा आपण भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.